नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी NoticeBoard YouTube चॅनलवर. तर आज तुमच्यासाठी एक नवीन जाहिरात घेऊन आलेलो आहे. जे पण उमेदवार 10वी पास आहे, ITI pass आहे, त्यांच्यासाठी आता इंडियन नेव्हीमध्ये नवीन वॅकन्सी आली, तीच आपण आज बघणार आहोत. तुम्ही जर 10वी जरी पास असाल तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकता. इंडियन नेव्ही तुम्हाला माहिती आहे, भरपूर जणांचं स्वप्न असतं इंडियन नेव्हीमध्ये जायचं. तर आता इंडियन नेव्हीमध्ये जायला भरपूर काही क्वालिफिकेशन लागतं असं भरपूर जणांना वाटत असेल, पण आता 10वीच्या बेसवर आणि ITIच्या बेसवर पण आता इथे वॅकन्सी आली, तर तीच आज वॅकन्सी आपण डिटेलमध्ये बघणार आहोत की कोणकोणत्या पदांसाठी वॅकन्सी आहे आणि सर्व डिटेल्स आपण आज बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ एंडिंगपर्यंत बघा, सगळी डिटेल तुम्हाला इथेच कळणार आहेत. आणि जे जे उमेदवार 10वी पास आहे, ITI pass आहे, त्यांनी लगेच इथे अप्लाय करून टाका, कारण अशी संधी तुम्हाला परत भेटणार नाही. कारण तुम्हालाही माहिती की आता सध्या गव्हर्नमेंट जॉब भेटणं किती मुश्किल झालेलं आहे, त्यामुळे ही चालून संधी तुमच्यापर्यंत आली तर नक्की या वॅकन्सीसाठी अप्लाय करा. तर चला आता जास्त वेळ वाया न घालवता आपण बघूया सगळ्या डिटेल्स वॅकन्सीच्या. तर आता ही जी PDF आहे वॅकन्सीची, ही मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तुम्ही तिथून जाऊन ही पूर्ण PDF वाचून घ्यायची. तर आता इथे बघा, तुम्हाला इंडियन नेव्हीची पूर्ण PDF दिसेल वॅकन्सीची. इथे खाली आल्यानंतर तुम्हाला इथे दिसेल नेम ऑफ the post आणि या इथे तुम्हाला कॅटेगरी वाईज पोस्ट दिलेलं आहे. तर इथे बघा, ग्रुप बीच्या या पोस्ट असणार आहे आणि तुम्हाला इथे पे लेवल पण दिलेली आहे. पे लेवल 6 प्रमाणे तुम्हाला जवळजवळ 35,000पासून तर 1 लाखापर्यंत तुम्हाला पगार भेटणार आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला ही चालून संधी आलेली, ही संधी अजिबात सोडू नका. तर इथे सर्व पदं आपण आता बघणार आहोत. पहिलं पद आहे चार्जमन वर्कशॉपसाठी, रिझर्व कॅटेगरीसाठी एक पद आहे, मग ही एकच वॅकन्सी आहे. त्यानंतर दुसरं पद आहे चार्जमन फॅक्टरी, इथे 5 पद आहे. इथे STसाठी एक पद आहे आणि OBCसाठी 4 पद आहे, असे टोटल 10 पद आहे. पुढचं जे पद आहे ते आहे चार्जमन मेकॅनिक, त्याच्यासाठी 10 पद हे अनरिझर्व आहे, 2 पदं SCसाठी, 2 पदं STसाठी, 2 पदं OBCसाठी आणि 2 पदं EWSसाठी, असे टोटल 18 पदं आहे. त्यानंतर पुढची पोस्ट आहे सायंटिफिक असिस्टंट, त्यात 2 पदं अनरिझर्वसाठी, 1 पद SC STसाठी, असे टोटल 4 पदं आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर बघा, इथे ड्राफ्ट्समन आता ही जी ग्रुप सीची पोस्ट आहे, इथे तुम्हाला दिलेलं आहे अनरिझर्वसाठी 1 आहे, SCसाठी 1 आहे, अशा टोटल 2 पोस्ट आहे या. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला फायरमन पद दिसेल. फायरमन पद हे ग्रुप सीचं पद आहे आणि इथे तुम्हाला पे लेवल पण दिसून जाईल. पे लेवल किती, तुम्हाला 19,000पासून ते 63,000पर्यंत तुमचा पगार असणार आहे. इथे बघा, इथे तुम्हाला या कमांड दिला आहे, western command, eastern command, south naval command, Andaman Nicobar command. या कमांडवर तुमची पोस्टिंग होणार आहे. तुम्हाला ज्या कमांडमध्ये अप्लाय करायचं तिथे तुम्ही करू शकता. इथे कमांडनुसार तुम्हाला पोस्ट पण दिलेला आहे, अनरिझर्वला किती आहे, SC कॅटेगरीला किती आहे, STला किती आहे. अशा प्रकारे तुम्ही हे पूर्ण डिटेल्स बघून घ्यायची. त्यानंतर इथे आल्यावर फायरमन इंजिन ड्रायव्हर, आता इथे पण तुम्हाला कमांडनुसार पोस्ट दिलेला आहे. रिझर्वसाठी किती आहे, SCसाठी किती आहे, STसाठी किती आहे, OBCसाठी, या सगळं पोस्ट तुम्हाला डिवाइड करून दिलेलं आहे.
त्यानंतर खाली आल्यावर तुम्हाला ट्रेड्समन हे पद दिसेल. हे पण ग्रुप सीचं पद आहे. तुम्हाला इथे पे लेवल पण दिसून जाईल आणि तुम्हाला इथे खाली कमांड दिसतील आणि त्यानंतर या कमांडनुसार पोस्ट डिवाइड करून दिलेलं आहे तुम्हाला. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला इथे पेस्ट कंट्रोल वर्कर या पदाचे इथे तुम्हाला कमांड दिलेलं आहे. इथे तुम्हाला त्याचं डिवायडेशन दिलेलं आहे. त्यानंतर खाली आल्यावर कुक हे पद आहे. कुक पदाचं इथं साऊथ नेव्हल कमांड एकाच ठिकाणी इथे तुमची पोस्टिंग होऊ शकते. त्यानंतर इथे तुम्हाला जे पद आहे ते डिवाइड करून दिलेले कॅटेगरीनुसार. त्यानंतर इथे खाली आल्यावर इथे बघा मल्टीटास्किंग स्टाफ, इथे त्यांच्यासाठी पण एकच कमांड आहे, साऊथर्न कमांड, त्यांना पण इथे वॅकन्सी आहे डिवाइड करून दिलेलं आहे. तर अशा प्रकारे हे पद होते. त्यानंतर इथे खाली आल्यावर इथे हे बेंचमार्क डिसेबिलिटी म्हणजे जे पण अपंग उमेदवार आहेत त्यांच्यासाठी हे डिवायडेशन दिले आहे. त्यानंतर पुढे खाली आल्यावर इथे बघा तुम्हाला रिझर्वेशन कॅटेगरीज दिसतील. त्यानंतर इथे तुमचं ते आरक्षणाचं पूर्ण तुम्हाला इथे दिसून जाईल. तुम्हाला जर ते वाचायचं असेल तर तुम्ही ते वाचू शकता. त्यानंतर आता इथे एज लिमिट दिसेल. एज लिमिट कोणत्या पदाला किती येते इथे दिलेलं आहे, तुम्ही वाचून घ्यायचे. आता आपला मेन मुद्दा म्हणजे आपल्याला क्वालिफिकेशन काय पाहिजे असणार आहे ते आपण इथे बघू शकतो. तर आता इथे बघा पहिलं पद आहे चार्जमन वर्कशॉपसाठी. तर त्याला काय एज्युकेशन लागणार आहे की तुमचं BSc झालेलं पाहिजे, त्यात तुमचे फिजिक्स, केमिस्ट्री आणि मॅथमॅटिक्स हे तीन विषय तुम्हाला पाहिजेलच आहे. त्यानंतर इथे खाली ऑर म्हटलं आहे, तुमचा जर केमिकलमध्ये डिप्लोमा झाला असेल तरी तुम्ही या पदासाठी इलिजिबल आहात. तर पुढचं पद बघूया चार्जमन फॅक्टरीसाठी. तर या पदासाठी काय एज्युकेशन लागणार आहे, तुमचं BSc पाहिजे, फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स. वरती जे एज्युकेशन बघितलं तेच इथे लागणार आहे, फक्त इथे खाली ऑर नंतर वेगळं दिलेलं आहे. तुमचा जर डिप्लोमा झाला असेल इलेक्ट्रिक, इलेक्ट्रॉनिक्स किंवा मेकॅनिकल किंवा कम्प्युटर इंजिनिअरिंगमध्ये तर तुम्ही या पदासाठी इलिजिबल आहात. त्यानंतर आता पुढचं पद आहे चार्जमन मेकॅनिक. त्याच्यासाठी काय एज्युकेशन क्वालिफिकेशन लागणार आहे, तर तुमचा डिप्लोमा पाहिजे मेकॅनिकल, इलेक्ट्रिकल ऑर इलेक्ट्रॉनिक्स किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंगमध्ये आणि इथे तुम्हाला 2 वर्षांचा एक्सपिरियन्स पण मागितला आहे त्यांनी. त्यानंतर आता पुढचं पद बघणार आहोत सायंटिफिक असिस्टंट. त्या पदासाठी काय एज्युकेशन लागणार आहे, तुमचं BSc झालेलं पाहिजे. वरती जे BSc आपण बघितलं तेच इथे लागणार आहे आणि तुम्हाला या फील्डमध्ये एक्सपिरियन्स पाहिजे, त्यांनी इथे एक्सपिरियन्स मागितला या पदाला. तर पुढचं पद आहे ड्राफ्टमन कन्स्ट्रक्शन याच्यासाठी. तर इसेन्शियल क्वालिफिकेशन काय लागणार आहे तुम्हाला, तर सर्वात पहिले तुमचं 10वी झालेलं पाहिजे. त्यानंतर 10वीनंतर तुमचा 2 वर्षाचा सर्टिफाईड कोर्स पाहिजे ड्राफ्टमन म्हणून. त्यानंतर इथे तुम्ही ITI जरी केला असेल ड्राफ्टमन या कोर्ससाठी तरी तुम्ही इथे एलिजिबल आहात. आता जे ITI उमेदवार आहेत त्यांच्यासाठी इथे सुवर्ण संधी, त्यांनी ही अजिबात सोडायची नाही. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला बघा इथे दिलेलं आहे की तुमच्याकडे कॅडचं पण सर्टिफिकेट हवं आहे. तर अशा प्रकारे हे तुमचं एज्युकेशन क्वालिफिकेशन होतं या पदासाठी. तर पुढचं पद आहे फायरमन. फायरमनसाठी तुम्हाला 12वी पास पाहिजे आणि तुमचा फायरमन कोर्स झालेला पाहिजे, तर तुम्ही इथे एलिजिबल आहात. त्यानंतर इथे डिझायरेबल त्यांना काय पाहिजे की तुमच्याकडे हेवी मोटरचं लायसन पण पाहिजे.
त्यानंतर इथे तुमचं फिजिक्सचं दिलेलं आहे, तुमचं फिजिक्स कसं हवं, तुमची चेस्ट किती हवी, त्यानंतर तुमचं वेट किती हवं, तुमची I site कशी हवी, हे सगळी डिटेल्स इथे दिलेली. जे फायरमन पदासाठी अप्लाय करणार आहे त्यांनी इथे वाचून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुमची एन्ड्युरन्स टेस्ट होणार आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर फायर इंजिन ड्रायव्हर या पदासाठी तुम्हाला इथे काय क्वालिफिकेशन पाहिजे तर तुमची 12वी पास हवी आहे फक्त, आणि इथे तुमचं फक्त लायसन हवं आहे, अवजड वाहनाचं लायसन हवं आहे तुमच्याकडं, हेवी मोटर व्हेकलचं. अशा प्रकारे या जर दोन एलिजिबिलिटी तुमच्याकडे असतील तर तुम्ही या पदासाठी अप्लाय करू शकता. तुमचं फिजिक्स कसं हवं ते पण इथे दिलेलं आहे, तुमची चेस्ट कशी हवी, वेट किती हवं, I site किती हवं. आता एन्ड्युरन्स टेस्ट म्हणजे इथे तुम्हाला दिलेलं आहे सगळे डिटेल्स. तर खाली आल्यावर इथे बघा ट्रेड्समन मेट या पदासाठी तुमच्याकडे काय पाहिजे की फक्त तुम्ही 10वी पास हवं आणि तुमच्याकडे ITI पाहिजे त्या फील्डमधला. त्यानंतर इथे खाली आल्यावर पेस्ट कंट्रोल वर्कर, त्याच्याकडे काय पाहिजे फक्त 10वी हवं आणि तुम्हाला हिंदी आणि रिजनल लँग्वेजची तुम्हाला माहिती पाहिजे. हिंदी जरी असली तरी तुम्हाला भरपूर आहे. तर अशा प्रकारे या पदासाठी 10वी पात्र उमेदवार देखील अर्ज करू शकतात, त्यांच्यासाठी चांगली संधी, इंडियन नेव्हीत काम करण्याची संधी. त्यानंतर इथे कुक या पदासाठी तुम्हाला देखील 10वी पास हवा आणि तुम्हाला कुकचा एक्सपिरियन्स हवा. त्यानंतर इथे खाली आल्यावर मल्टीटास्किंग स्टाफ, आता ज्यांना या पदासाठी अप्लाय करता येणार नाही त्यांच्यासाठी एक साधी संधी. तुम्ही 10वी पास जरी असाल तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकता, तुमचा ITI जरी झाला असेल तरी तुम्ही इथे अप्लाय करू शकता. मल्टीटास्किंग स्टाफचं काम तुम्हाला माहितीच असेल, ज्यांना बाकीच्या पोस्टसाठी अप्लाय करता येणार नाही त्यांनी इथे अप्लाय करा. हे पदांचं क्वालिफिकेशन होतं, तुम्हाला काय काय हवं. त्यानंतर इथे खाली आल्यावर इथे तुम्हाला nature of duty job profile दिलेली, म्हणजे तुम्हाला कोणत्या पदासाठी तुम्हाला काय काम करावं लागणार आहे ते इथे डिटेलमध्ये दिलेलं आहे. तुम्ही ज्या पदासाठी अप्लाय करणार आहे तुम्ही या डिटेल्स वाचून घ्या. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला परत एज रिलॅक्सेशनचा कॉलम दिसेल. हे सगळं तुम्हाला एज रिलॅक्सेशन कॅटेगरी वाईज म्हणजेच जो ग्रुप बीची कॅटेगरी आहे आणि जी ग्रुप सीची कॅटेगरी त्याच्यानुसार तुम्हाला इथे डिवाइड करून दिलेलं आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर बघा इथे तुम्हाला फी किती लागणार आहे. आता त्यांनी इथे दिलं आहे SC, ST, PWD, ex serviceman आणि वुमन जे कॅन्डिडेट आहे ते सोडून जे जनरलमधून अप्लाय करताय OBCमधून त्यांच्यासाठी 295 रुपये फी असणार आहे. यावर कोणताही टॅक्स वगैरे नसणार आहे. ही फी तुम्हाला ऑनलाईन पेड करायची. त्यानंतर इथे खाली आल्यावर मोड ऑफ सिलेक्शन तुम्हाला दिले, तुमचं सिलेक्शन कसं होईल, तुमच्या ॲप्लिकेशनची स्क्रीनिंग होईल, त्यानंतर तुमची एक्झामिनेशन होईल. एक्झामिनेशनसाठी कोणते सब्जेक्ट असणार आहे इथे बघा, general intelligence, general awareness, quantitative aptitude आणि इंग्लिश लँग्वेज. आता हे जे गव्हर्नमेंटचे एक्झाम देतो आपण बाकीच्या त्यांच्यातलेच हे सब्जेक्ट आहे. तुम्ही जर त्यांचा अभ्यास करत असाल तर या सब्जेक्टचा तुमचा अभ्यास झालेलाच असेल. इथे बघा तुम्हाला 100 मार्कांचीच एक्झाम असणार ही, 25-25 मार्काला प्रत्येक सेक्शन असणार आहे आणि तुम्हाला टायमिंग किती दिला जाणार आहे की तर 90 मिनटं दिलं जाणार आहे. त्यानंतर इथे खाली आल्यावर तुम्हाला इथे बघा डिटेल सिलेबस दिलेला आहे एक्झामिनेशनचा. तर एक्झामिनेशनचा सिलेबस काय प्रत्येक सब्जेक्टचा तो इथे तुम्ही वाचून घ्या. एक गोष्ट सांगायची झाली तर इथे पदानुसार हा त्यांनी एक्झामिनेशनचा सिलेबस दिलेला आहे. तर इथे बघा chargeman workshop, chargeman factory, chargeman mechanic आणि सायंटिफिक असिस्टंट ज्या ग्रुप बीच्या पोस्ट आहे त्यांच्यासाठी हा एक्झामिनेशन सिलेबस असणार आहे आणि ज्या ग्रुप सीच्या पोस्ट आहे त्यांच्यासाठी हा एक्झामिनेशन सिलेबस असणार आहे. तुम्ही हा नीट वाचून घ्या. हा वाचून मग तुम्ही याच्यानुसार तयारी करा. इथे खाली आल्यावर तुम्ही MTSसाठी काय असणार आहे तो पण इथे बघू शकता. तुम्ही जर फॉर्म भरत असाल तर हा सिलेबस नक्की वाचून घ्या, याच्यानुसारच तयारी करा, याच्या बाहेर काहीच येणार नाही. इथे खाली आल्यावर तुम्हाला इथे नॉर्मलायझेशनचा नियम दिलेले आहे, ते पण तुम्ही वाचून घ्या. त्यानंतर तुम्हाला ऑनलाईन रजिस्ट्रेशन कधी करायचं होतं, 20 जुलैला करायचं होतं, म्हणजेच 20 जुलैपासून हा फॉर्म भरणं सुरू झालेलं आहे. तर हा फॉर्म तुम्ही कधीपर्यंत भरू शकता, तर 2 ऑगस्टपर्यंत. कसा भरायचा आहे तर इथे बघा तुम्हाला ही वेबसाईट दिली, याच्यावर जाऊन भरायचा. ही वेबसाईट मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल, तिथे जाऊन तुम्ही त्यावर क्लिक करा आणि हा फॉर्म भरून टाका. तर अशा प्रकारे ही वॅकन्सी डिटेल्स होती. या व्यतिरिक्त जर तुम्हाला काही एक्स्ट्रा डिटेल्स पाहिजे असेल तर ती तुम्ही ह्या PDFमधून घेऊन टाका. ही PDF मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देणार आहे, तिथून तुम्ही ही PDF download करा आणि नीट बघून घ्या. तो सिलेबस काय आहे तो तुम्ही डिटेल नीट बघून घ्या. तर अशा प्रकारे इंडियन नेव्हीतर्फे ही वॅकन्सी आली होती. 10वी पास उमेदवार असाल तर तुम्ही नक्की अप्लाय करा, कारण ही तुमच्यासाठी चांगली संधी, इंडियन नेव्हीत जॉब करण्याची संधी. तर अशाच वेगवेगळ्या अपडेटसाठी तुम्ही आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. वॅकन्सीच्या वेगवेगळ्या अपडेट मी तुम्हाला देतच राहणार आहे. रिझल्टच्या अपडेट, हॉल तिकीट अपडेट याही तुम्हाला चॅनलवर भेटणार आहे. तर याच अपडेटसाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हा जर व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा आणि या वॅकन्सी संदर्भात काही अडचण असेल तर ती तुम्ही कमेंट करून नक्की सांगा.